नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आलोय सांगोल्याच्या बैल बाजारामध्ये. शेतकरी मित्रांनो, बघू शकताय बैलांचा बाजार कशा पद्धतीने भरला आहे. बैल यायला सुरुवात झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून बैल बाजार असेल, म्हैस बाजार असेल, HF Jersey गाय कालवडींचा बाजार असेल, संपूर्ण बाजार त्या ठिकाणी कव्हर करण्याचा प्रयत्न करत असतो. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसे वाटतात कमेंट करून सांगा. व्हिडिओ स्किप करू नका, संपूर्ण बघा, म्हणजे सांगोला बैल बाजार संपूर्ण आपल्याला बघायला मिळेल. आणि आपण व्हिडिओ कुठून बघताय ते देखील कमेंट करून सांगा. आपली एक कमेंट लाख मोलाची आहे मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, महत्त्वपूर्ण सूचना आहे की आपण बैल, म्हैस, गाय घेत असताना आपण बाजारात येऊन खात्रीशीर आपल्याला माहितीतला माणूस आणून म्हैस गाय घेत चला. चॅनलवर माहिती देत असताना शेतकरी असतील, व्यापारी असतील, हे खरी माहिती देतीलच असं काही नाही आणि आपण ते खरी आहे असंही समजू नका, जेणेकरून आपली फसवणूक होणार नाही. शेतकरी मित्रांनो, आपण बऱ्यापैकी सांगोला बाजारातील सर्वच बाजार कव्हर करत असतो. तर घर बसल्या संपूर्ण बाजार पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला आणि व्हिडिओ कसे वाटतात कमेंट करून सांगा. तर आपण जास्तीचा वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करू. राम राम.
राम राम.
कुठल्या गावचा आहे?
तरडगाव.
तरडगाव कुठं आलं?
फलटण.
फलटणकडलं तरडगाव. कसे आहे जोड दाताला?
दाताला एक जुळल्याला एक साधा ते.
कुठला जोड आहे?
पड्याला जुळला आहे.
पलीकडला जोडला आहे. ही साई जाते.
हा.
बर, तर बघू शकता मित्रांनो, हा सायदाती बैल आहे आणि हा जोडलेला आहे.
हो.
तर बैल बघून घ्या कसे आहेत.
नमस्कार.
दोन्ही पण बैल बघून घ्या, झाडाला वगैरे चांगली आहेत बैल.
काय 1.60.
मामा, बडावा आहे ती का कांडो आहे ती अजून?
बाडावय आणि एक आंडोय.
कुठला बडावा आहे?
ते पड्याला बाडा आंडूया आणि हे बाडावय.
ही बडावा आहे.
हा.
असं केलंय जोडीतली एक जोड आहे ना ही?
हा, हे जोडच आहे, पण ती शिवा पाहिला आणि तुझ्या मागणी आणलेला आहे.
हा, परत आणलेला आहे काय?
हो.
बरं, चालते ते सगळ्या कामाला.
सगळ्या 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 शेतीला, अवताला आहेत, कुळवाला, नांगराला, सगळीकडे.
कुठं कुठं चालले शेती कामाला? सगळीकडं.
हा, शेतकरी आहे.
बरं, तुम्ही शेतकरी आहे व्यापारी आहे? बरं, खात्रीशीर देणार का बैल?
देणार की. हा,
जर बर, तर आपला चॅनल आहे, जर समजा कोणी फोन केला तर काय किंमत सांगचाल तुम्ही एक फायनल द्यायची?
हा, त्यांचे 1.60 सांगतोय.
1,60,000 सांगायला.
हो.
बरं, आणि व्यवहारला बसलो कितीला सुटते?
काय देऊ 1.5 लाखाला.
1.5 लाखाला देऊ, त्याच्या आतनं काय होईल का?
हो हो. नाही नाही नाही
बरं, ठीक आहे. तर मित्रांनो, 1.5 लाखाला ही जोड मिळेल असं यांचं म्हणणं आहे. त्याच्या आतनं ठीक आहे.
नाही नाही नाही.
मोबाईल नंबर सांगा.
नंबर आता सांगा ना ना माझं तुम्हाला.
95032 43 746 46.
95032 43 746. ठीक आहे, धन्यवाद.
हो, राम राम.
राम राम.
कुठल्या गावचा आहे?
हातीच आहे.
हातीच आहे. काय सांगता या खोंडाची किंमत?
ते 45,000 सांगतो.
45. काय वैशिष्ट्य आहे याचं, एवढी किंमत सांगताय?
त्याला भोज पण आहे, अंगाला पण घट्ट आहे.
बर, हे कशा जातीतला आहे?
बैल जातीचा आहे.
कशा कशाला चालेल?
हा, पळायला चालेल की.
पळायला चालेल. तर बघू शकता मित्रांनो, करडबाज वासरू ही पळायला चालेल असं मालकाचं म्हणणं आहे. शेतकरी आहे व्यापारी आहे?
शेतकरी.
शेतकऱ्याजवळच आहे. बर, कुठल्या गोळी पैदास आहे सांगता येईल का?
तर हे पैदास काय सांगता येणार नाही.
बर, म्हणजे घेतलेला आहे तुम्ही?
हा,
बर, बघू शकता मित्रांनो. काय होईल द्यायची किंमत सांगा फायनल.
द्यायची किंमत 40,000 आलं तर द्यायची.
40 आला सोडाय. बरं, ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
9766563841.
ठीक आहे.
काय आहे?
राम राम मामा.
राम राम.
राम राम. कुठल्या गावचा आहे?
सातारा.
साताऱ्याचा आहे.
हो.
बर, तुमच्याकडला आहे बैल?
हो.
कसा आहे दाताला?
चौसा.
चार दात.
हो.
शेती कामाला चालवलं आहे सगळीकडे?
चालू आहे.
कशा कशाला चालवलं?
सगळ्या कुठल्या बी कामा.
कुठल्याही कामाला झोपू द्या, काय अडचण नाही.
हो.
मारतोय?
नाही नाही, मारीत नाही.
मारत नाही.
हा?
किंमत
65,000.
कुठल्या गाव?
सातारा.
बर, तर बघू शकता मित्रांनो, ही बैल फिरून दाखवत आहे. दाताला कसं म्हणला मामा?
चौसा आहे, चौसा.
हे जोड कुठं आहे?
जोड नाही, एकटा जे इकला योग.
कधी ऐकलाय?
हा, राती इकला.
रात्री विकलं. हे तू होता काय?
हो. हा.
रात्री विकलेला आहे. ठीक आहे. किती किंमत सांगता येईल?
65.
65.
हो.
बर, कसा आहे बाजार आजचा?
आता काय बाजार भरतोय म्हणल्यावर काय सांगता येते.
बर, तरी कितीपर्यंत द्यायची, तुमची काय अपेक्षा?
60च्या आत देणार नाही.
60च्या तर देत नाही.
ना देत.
बर, बघू शकता मित्रांनो, शेतकऱ्याजवळ आहे नाही?
हो, शेतकरी.
खात्रीशीर मिळेल आहे?
हो.
काय फसवणूक वगैरे काय सुद्धा नाही.
नाही नाही, काय
फोन नंबर सांगा तुमचा.
90 96 15 29 42.
हां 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 हां, झाला.
हो.
50च्या वरनं सुटलं मग?
नाही, 50ला देत नाही.
बरं, काय मागणी कितीपर्यंत झाली?
50लाच मागते.
मागते ते.
मग
बरं बरं, ठीक आहे, धन्यवाद.
हो.
राम राम हो.
राम राम.
कुठल्या गावचा आहे?
आम्ही सहाव्यात आहे.
सावे.
हां.
बरं, कसा आहे दाताला हे बैल?
दाताला दुसरा आहे.
दोन दात.
हां.
चालवला आहे सगळीकडे?
सगळ्या कामात चालू आहे.
कशा कशात हाणला याला?
हा, अवताला सगळ्या सगळ्या शेती कामाला चांगला आहे.
शेती कामाला सगळीकडे.
हां.
बरं, कसं चालते? चांगलं आहे?
हा, चांगलं चालतं.
बरं, किती किंमत सांगताय?
त्याचं 42 सांगते.
42 सांगताय.
हां.
काय मागणी झाली याला?
मागते ती.
कितीपर्यंत मागते?
30ला मागते.
किती?
30,000ला.
30,000.
हां.
किती आलं तर दे याला?
हा.
किती आलं तर सोडाय?
31-32ला दे जाय.
32 आलं का दे?
हां.
म्हणजे 30 प्लस आलं का सोडाय याला?
हां.
बरं, ही जोड कुठं आहे?
जोड इकला आहे तो.
कधी ऐकलाय?
आता एक तासभर झाला आल्या आल्या इकला.
आल्याला विकलाय.
हां.
केवढ्याला दिला?
हा.
केवढ्याला विकला जोड?
ती दिला 35ला.
पैसे मग फुटून काय विकलाय? आता पैसे येणार का ह्याला?
येणार की असं कसं.
येणार. बरं, ठीक. फोन नंबर सांगा तुमचा.
98 23 43 61 49.
हां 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 61 49.
हां.
ही बैल तुमच्याकडली झाली?
आपल्याकडली.
या.
कसे आहेत दाताला?
ही सायदा ते बी सायदा तिचं.
बरं, ही कुठल्या ब्रीडमध्ये येते?
हे शर्तीला बी येतोय, अवताला बी आहे, अवताला बी हाणलाय.
हा, पळवलाय का ह्याला?
होय.
कुठं कुठं कुठल्या कुठल्या मैदानात?
मैदानात दुसऱ्या वेळा आपण नाही पळवला, आपण शेतीला हाणला.
हां, बरं, म्हणजे तुम्ही घ्यायच्या अगोदर पळलेला आहे काय?
हा, पळलेला.
बरं, दाताला कसा आहे?
सायदा ती.
आणि ती पलीकडला कशा कशात चालली ती?
ते बी सायदा ती. सगळ्या कामाला चाललं शेती.
बर, किती किंमत होईल जोडी सांगा.
होय. जोडी बघा, लाख सव्वा लाख आलं तर देऊन टाकायची.
लाख बैल पाच म्हणजे साधारण आहे तो, म्हणजे एवढं पैसे येणार आहे?
हा, साधारण ते बैल चांगला आहे ना. हा,
एवढं येणार का पैसे?
यांना ह्याला जरा कमी येतील, त्याला जरा जादा येते.
मग ती बी फुटून देणार आहे.
होय, आला तर देणार की पुढं.
बर, एक किंमत सांगायची जोडी मला, द्यायची किंमत सांगा.
हां, जोड द्यायचीच.
हां,
एक वीस आलं तर द्यायची.
लोकांवरूनच.
हां,
बरं ठीक आहे, मोबाईल नंबर सांगा. सांगितलं ना तुम्हाला?
सांगा सांगा.
ठीक आहे, धन्यवाद. राम राम.
राम राम.
कुठल्या गावचा?
नांदगिरी खेड.
बर, कसे आहेत आताला काय?
जुळली.
जुळले. किती वेळ येत आहे आता?
तिसऱ्या हाताचे.
पोटातला तिसरा आहे. बर, वळूकडनं भरली आहे डॉक्टरकडनं?
वळ कुठं?
वळूकडनं भरली आहे तुमच्या तिकडल्या वळूकडनं.
ह्याच्या रहिमतपूरचा विपुल ड्रायव्हर.
बर, कसं आहे मग, चांगली पडते त्या वासरं?
त्याला काय तवा
काय झालं ते गेल्या वेताला हिला?
खोंड झाला होता.
कोंड झाला होता. बर, किती दूध देते हिला?
2 लिटर.
2 लिटर. म्हणजे वासरू पाजून काढताय का नाही?
वासपूर बाजून.
काढताय. किंमत काय सांगताय काही?
40,000 रुपये.
40,000. शेतकरी मित्रांनो बघू शकताय तुम्ही, शेतकरीच आहे?
शेतकरी.
शेतकऱ्याजवळ जी गाय आहे, किती दिवस बाकी आहे तिला?
8 दिवस.
8 दिवस. वळूकडनं भरलेले आहे आणि 40,000 मालकाने किंमत सांगितली. द्यायची किंमत काय होईल?
40,000 रुपये.
40लाच द्यायची. बर, मोबाईल नंबर द्या तुमचा.
9975 15 55 28.
28. ठीक आहे, धन्यवाद. राम राम. कुठल्या गावचा?
सावळ.
सावळ. दादा, काय सांगता याची किंमत?
55,000.
55,000. काय एवढी किंमत सांगताय, काय वैशिष्ट्य आहे?
काय नाही, बैल चांगला आहे जातीला.
बर, कुठल्या ब्रीडचा आहे?
ह्यो पिंटू माळ्या बैलाचा आहे.
होय, सलगरचा.
हा, सलगरच्या.
कुठल्या ब्रीडचा आहे?
खिलारच की.
खिलारमध्ये कुठली उपजाती?
ही म्हैसूरमध्ये नाही.
म्हैसूरमध्ये येते मग
हे काळा मोरा, चित्रा मोरा.
चित्रा मोरामध्ये काय?
मोरा बैल, काळा मोरा.
बर, ही शर्यतीला चालेल?
होय.
बर, दाताला कसा आहे आता?
तिकडे पुण्याला आहे. आता एक वर्षाचा आहे.
दात लावला नाही अजून?
नाही नाही नाही, दात लावणार.
बर, एवढी किंमत सांगता आता ह्याला पळणार तर काही?
पळेल की हो, पळाय काय आता.
शिकवण दिल्यावर पळेल.
नाही, झुपला एकदा दोनदा आम्ही फक्त.
झोपलाय? कसा आहे चालायला वगैरे?
झुपला एकदा दोन. जोरात चालतोय बैल.
जोरात चालतोय.
होय.
बर, काय होईल द्यायची किंमत?
देऊ कमी जास्त करून एक
एक किंमत सांगा, काय आपला चॅनल आहे, जर समजा कोणाला पाहिजे.
40 भरायला देऊ की.
हा ठीक आहे, बरोबर.
40 भरायला देऊ.
एक 40,000 आलं का दे असं मालकाचं म्हणणं आहे, बघून घ्या ही.
तर चांगल्या वळूची पैदास आहे.
पिंटू माळ्या बैलाची पैदास आहे.
पैदास
आपल्याकडे फोटो बिटो सुद्धा आहेत त्या बैलाचा, खात्रीनं विश्वासानं फोटो सुद्धा आहे ते.
खात्रीनं म्हणजे विश्वासानं आहे सगळं.
आपण गाई धावलेली गाई येलेल्यापासून फोटो आहे ते.
होय, म्हणजे ही बारकं पिल्लू असल्यापासून जे आतापर्यंत सगळं फोटो पुराव्यानिशी तुम्ही देणार आहे.
हा, काय अडचण फोटो आहे, सगळं फोटो आहे, पुरावा निश्चित आता.
बरं, फोन नंबर सांगा तुमचा.
7887930205.
ठीक आहे, धन्यवाद दादा.
हा, ठीक आहे.
राम राम दादा.
राम राम, बोला की.
कुठल्या गावचं?
सातारा.
साताऱ्यात आहे. बरं, कसं आहे दाताला?
चौसा.
चार दात. कशा कशात चालवलं?
आपली शर्यतीला.
शर्यतीला चाललं. कुठलं कुठलं मैदानात पळवलं?
मैदान कमीच झाले त्याचं, बिनजोड झाले 2-3. आता 5 तारखेचेच झाले बोरजाईवाडीला.
बिनजोड. कुठल्या गावात?
बोरजाईवाडी.
बरं, जरा इकडे आहे. कुठल्या बैला संग पळली? कुठल्या बैला संग पळवलाय?
नेरच्या राजावर.
होय. कसा चालतोय? कुठल्या खांद्याला काय?
डावी उजवी दोन्ही.
दोन्हीकडनं चालतो.
डावीला फुल स्पीड आहे, उजवीला जरा कमी आहे.
उजवीला जरा कमी पळते, डाव्याला फुल पळते.
हो,
बर, शांत वाटते ही जरा ही का आत मैदानात गेल्यावर पळते?
डावी झोपल्यावरच तेवढा त्रास देतो.
हां, आता असं शांत आहे काय?
शांत आहे. हां, सांगायला 60 आहे.
किती किंमत सांगते? 60,000. तर बघू शकता मित्रांनो, 60,000 मालकाने किंमत सांगितली. शर्यतीचं बैल आहे. कुठल्या ब्रीडमध्ये येते बाय? ब्रीड कुठला आहे? कुठल्या खिलारमध्ये कुठल्या ह्यात मोडते?
धनगरी काय तिथे धनगरी खेळा, कोसा खेळा म्हणजे
धनगरी खिलार. काय होईल द्यायची किंमत फायनल?
40 पर्यंत देऊ.
40ला सोडायला. फोन नंबर सांगा तुमचा.
एक 7972 75 75 41.
7972 75 75 41. काय विकताय दादा मग याला?
वायदीमुळं ताप होते ना आपल्याला. वायदी 10 आणि 15 हजार रुपये एका एका बैलाला द्यायची म्हटलं मग राहतेच काय, आपल्या सर्वसामान्याचं कामच नाही ते.
हां हां हां
बैल ज्याचा पळतो त्याला तुम्ही बघा पैऱ्याचं बी अडचण येते.
हां हां
म्हणजे अंधारात राहण्यापेक्षा कोणाच्या तरी दावणीला जाऊन पळेल तरी पळेल तो.
हां, म्हणजे ह्याचं नुकसान होणे तुमच्यामुळे, म्हणजे तुमच्या हायगाईमुळं हे जे काय कला आहे ती लपली नाही पाहिजे, हे तुमचं म्हणणं.
हां, ह्याचं नुकसान होऊ नये. हां, ह्याचं नुकसान होऊ नये एखाद्याच्या दावणी. हो, दुसऱ्याच्या दावणीला गेला तरी पळेल तरी पळेल तो, निदान बघाय तरी भेटेल, म्हणजे समाधान तरी होईल,
बरं बरं, ठीक आहे, धन्यवाद. हां, म्हणजे तुमच्या यानं ते तेवढं परवडणार तुम्हाला.
परवडन आपल्याला.
ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद.
आग.
भैया राम राम.
राम राम.
कुठल्या गावचा आहे?
पुसेगाव.
पुसेगाव. बर, कसा आहे दाताला ही?
दाताला चौसा आहे.
चार दात.
हो.
बर, कशा कशात चालवलाय?
हे काय आपलं शर्यतीलाच.
शर्यतीला चालू आहे.
हो.
बर, कुठल्या कुठल्या मैदानावर पळवला याला?
सगळ्या मैदानाला पळवलंय.
बर, काय नंबरात आहे का?
राहिला आदतमध्ये होता.
आदतमध्ये नंबरात राहिला होता, परत नाही.
हा, परत नाही.
पर कुठल्या खांद्यानं चालतोय?
हा, दोन्ही खांदे.
कुठल्या खांद्याला पळतोय? दोन्ही डाव उजवं दोन्ही बर, काय वैशिष्ट्य आहे ह्याचं?
हो. कुठं बी हाना. वैशिष्ट्य काय, राहिलाय 7 वेळा राहिला आहे गुलाला आदतमध्ये.
राहिलाय, परत दात लावल्यावर कमी झाला काय?
हो. कमी झालं पूर्ण.
बर, किती किंमत सांगताय?
त्याची सांगितली 60,000 रुपये.
60,000. काय मागणी झाली आहे?
मागणी झाली 40-45 पर्यंत.
45 पर्यंत मागते ती. मग आता ह्याला काय शेती कामाला वापरायचा?
तर शेतीसाठीच आता काय असेल ती चालतो.
चालेल आहे शेतीला.
कुळवाला आम्ही व्यायाम देतो, चालतो, काय अडचण नाही.
मग गायांवर वगैरे सोडलाय,
बैलगाडीला हो,
झोपलाय जर का सगळीकडे, म्हणजे असं शर्यत सोडून कुठं चालवलाय शेती काम, शेती असं अवतालाही?
सगळं बैलगाडीला ह्याला चालवलेलं. हो.
किती फायनल द्यायची किंमत काय?
फायनल द्यायची 50-55 पर्यंत द्यायचं.
50 प्लस आलं सोडाय, 50ला शेंडी लागली दे.
हो हो हो.
बर, ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
755921 9206.
हो, ठीक आहे. कुठल्या नामवंत बैला संग पडले आहे?
हो.
कुठल्या कुठल्या बैला?
चितळीचा सोन्या, कडगुणचा चिक्या आणि पुसेगावचा बापूंचा पक्षा.
हां हां, त्या ह्या तीन बैलांसोबत पडलेला आहे.
हो हो हो.
बर,
चौसा.
तर चांगलं जातीवंत पिल्लं मित्रांनो, आदतमध्ये नंबरात होतं, आता काय अडचणीमुळे पडलं नाही. बरोबर आहे. तुम्हाला नाद आहे शर्यतीचा.
हो
ठीक, धन्यवाद दादा.
हो.
दादा राम राम.
राम राम.
कुठल्या गावचा?
अकलूज.
अकलूज. कसे आहे जोड दाताला?
साधात आहे.
साय दाता. शेती कामाला चालवली आहे सगळीकडे?
हा, फुल कामाची गॅरंटी.
बोल. व्यापारी आहे शेतकरी?
शेतकरी.
शेतकरी. बघू शकता मित्रांनो, शेती कामाला सगळीकडे चालवलेले. साय दाती म्हणला काय?
हा.
दोन्ही बी मारते ती काय?
नाही ते मार.
नाही ती मारत.
हा.
बर, काय किंमत किती सांगतोय?
1.10.
1,10,000. आणि व्यवहारला बसलो फायनल द्यायची किंमत काय होईल?
होईल कमी जास्त.
आता आपला चॅनल आहे, जर समजा कोणाला जर तुमची जोड आवडली तर तुम्हाला फोन करून घेतील, त्यासाठी एक फायनल किंमत सांगा, ती तुम्हाला द्यायची जाईल बैलास.
लाखापर्यंत देऊ.
1 लाखाला दे. बर, तर शेतकरी मित्रांनो 1 लाख आलं का दे असं ह्यांचं म्हणणं आहे. फोन नंबर सांगा तुमचा.
9760088809.
ठीक आहे, धन्यवाद दादा.
हा.
राम राम मामा.
राम राम.
कुठल्या गावचं?
बाज बाज बाज.
हां, कुठं आले?
जत पशी.
जतपशी. कसं आहे दाताला बाई?
चौसा.
4 दात.
हां, होय.
शेती कामाला चालवलं आहे सगळे? कशा कशा चाललं सगळ्याला बाई?
सगळ्याला.
तरी टिपणीलाही चालतोय व्यवस्थित, आत बाहेर काय
सगळ्याला. हां. काय काय नाही का जाते काकडीने.
काकरी धरून चालतंय?
मका टाकाय चालतंय, ऊसात चालतंय, सगळ्याला चालतंय.
हां, सगळ्याला चालतंय. जोड कुठं आहे?
घरात.
एकच कसा आणला इथं?
आणलं एखाद्या म्हणून.
बरं, आणि त्याला जोड मग ते 3 बैल आहेत तुमचे?
आहे. पाच सहा आहेत.
5-6 आहेत. व्यापार आहे काय?
शेती.
शेतीच करता. मी नाद आहे बैला तुम्ही. किती किंमत सांगताय?
65,000.
65. काय झाली आहे मागणी याला?
50ला मागते.
किती आलं तर द्यायचं?
55.
50 प्लस आलं का द्यायचं 55 पर्यंत. बर, ठीक.
मोबाईल नंबर द्या तुमचा.
8698170486.
धन्यवाद. राम राम दादा.
राम राम.
कुठल्या गावचं?
बारामती.
बरं, कसा आहे दाताला?
एक दात लावला.
एक दात लावला.
आत्ता दात लावलाय. झोपलाय ह्याला?
हो.
कशा कशाला?
बैलगाडीला ह्याला.
बैलगाडीला
अवताला झोपलाय?
हो.
अवताला बी हो.
बर.
सगळं आवाज बिवत काय बी सांगा त्याला.
हां, तर मित्रांनो बघू शकता, हे अवतालावर झोपलेला आहे. एकदम टॉप क्वालिटीचा वासरू आहे. आत्ता दात लावलेला आहे. आदतमधनं आत्ता बाहेर पडले. ह्याला काय गयांवर वगैरे चालवलं आहे?
नाही नाही, कुठलं नाही.
बारका आहे अजून.
बार काय.
बर, किती किंमत सांगते? किंमत?
ते 60,000 रुपये.
तिचा व्यवहार चालू आहे. कितीपर्यंत मागते?
मागते ते 45
किती आलं तर द्यायचं?
55 60 आलं द्यायचं.
55-60 आलं सोडायचं. ठीक आहे, मोबाईल नंबर सांगा.
9975165800.
ठीक आहे, धन्यवाद दादा. तर शेतकरी मित्रांनो, बघू शकताय आपण आजचा बैल बाजार कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. सांगोला बाजारामध्ये बाजार बंदच्या अफवा आणि गाड्या पकडण्याचा अशा काही कारणामुळं एक गेले 2 ते 3 बाजार कमी प्रमाणात भरत आहेत आणि बाजारामध्ये बैल देखील कमी येत आहेत आणि गिराईक पण कमी आहे. तर आजचा बाजार कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर शेवटपर्यंत बघितला असेल तर शेवटपर्यंत बघितला अशी कमेंट करा. ह्या ठिकाणी बाजारामध्ये व्यापाऱ्यांची बैल असतात, तर आज आपण बऱ्यापैकी शेतकऱ्यांची आणि रेसिंगची बैलं बघितलेत. बाजार कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.